Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा.
प्रथम आपलं नाव काय आहे आणि कशा संदर्भामध्ये कलेक्टर ऑफिसला तुम्ही आलात?
माझं नाव करण विष्णू राठोड आहे. आम्ही इथं आलेलो आहे. आमचं याच्या मागे एक कारण आहे, तो कारण आहे भ्रष्टाचार. मी कोकाटे हदगाव तांडा इथं राहणारा रहिवासी आहे. माझं म्हणणं असं आहे, आम्ही ग्रामपंचायतमध्ये गेलतो. तिथं जाऊन आम्ही विचारलं त्यांना की बाबा काय नेमकं काय कारण आहे की एवढं भ्रष्टाचार काहून चालू आहे? कारण की आम्ही पूर्वी डिटेल काढून तिथं गेलतो. तर तिथं जाऊन गेल्यानंतर बोलल्यानंतर ते आम्हाला म्हणतात की म्हणजे शिव्या वगैरे दिल्या आम्हाला, आम्ही सांगू शकत नाही. तर तसं काही करून आम्हाला म्हणजे तुम्हाला जे काही करायचं ते करू शकता, तुम्ही आमचं काही वाकडेही करू शकत नाही, काही नाही. बस याच्यासाठी आम्ही मग त्याच्यानंतर पंचायत समितीमध्ये गेलो, तिथं पण निवेदन दिलं, तिथून पण काही झालं नाही. त्याच्यासाठी मग इथं आलो कार्यालयामध्ये, जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये.